जय श्रीराम. मी भावेश संजय चौधरी. प्रत्येक सगळ्यांना मी दोन हजार चोवीसच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच आपल्याला सगळ्यांनाही माहिती आहे की येणारं दोन हजार चोवीसमध्ये बावीस जानेवारी रोजी आपल्याला ला रामलल्ला अयोध्या इथे यांचं मंदिराचं उद्घाटनही होणार आहे. तसंच मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण प्रत्येक नागरिक नागरिकाने आपल्या घरासमोर दिवे व कंदील लावून हा उत्सव दोन हजार चोवीसचा बावीस जानेवारीला खूप मोठ्या धडाक्याने साजरा दिवाळीसारखा करायचा असं मी सांगून जय श्रीराम म्हणतो.